MPSC Maharashtra लोकसेवा आयोग यांच्यामार्फत पाहू शकता मुख्य परीक्षा 2024 साठीची तारीख बदलासाठी MPSCचे जे उमेदवार आहेत, विद्यार्थी यांनी आंदोलन केलं होतं, त्यांच्या आंदोलनाला, त्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. पाहू शकता नवीन शुद्धीपत्रक लगेचच MPSC मार्फत जारी करण्यात आलं आहे. त्यामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 साठीचं शुद्धीपत्रक आहे. नवीन तारखा जाहीर करण्यात आली आहेत. पाहू शकता शुद्धीपत्रक आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 अधिसूचना क्रमांक 13/2025 परीक्षेच्या आयोजनाबाबत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024मधील राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 करता दिनांक 12 मार्च 2025 रोजी निकाल प्रसिद्ध करण्यात आला होता. प्रस्तुत पूर्वपरीक्षेच्या निकालातून पात्र ठरलेल्या काही EWS अथवा ओपनमधून SEBC अथवा OBC विकल्प निवडलेल्या उमेदवारांना परीक्षेचा अर्ज करताना त्यांच्या अर्जामध्ये सुधारित विकल्प दिसून न आल्याने या संदर्भात उमेदवारांकडून निवेदनं प्राप्त झाली होती. प्रस्तुत प्रकरणाची वस्तुस्थिती माहिती पाहू शकता. या पद्धतीने स्पष्टीकरण देण्यात आलं आहे आयोगामार्फत. यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करता परीक्षेपूर्वी दिनांक 24 जुलै 2024 रोजीच्या शुद्धीपत्रकाद्वारे आयोगामार्फत लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यावेळी सदर शुद्धीपत्रकानुसार SEBC अथवा इतर मागास प्रवर्गातील विकल्प दिलेल्या उमेदवारांकडून NCL S किंवा नो असा दावा करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. तथापि महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करता SEBC अथवा इतर मागासवर्ग वर्गवारीच्या विकल्प दिलेल्या बऱ्याच उमेदवारांनी NCL संदर्भात येस किंवा नो असा कोणताही दावा केलेला नसल्याने या उमेदवारांच्या मूळ अर्जातील दावा जो आहे तो कायम राहिला होता. प्रस्तुत पाहू शकता प्रकरणी उमेदवारांकडून प्राप्त झालेली निवेदने विचारात घेऊन पाहू शकता या महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करता अराखीव अथवा आर्थिक दुर्बल घटकातील वर्गवारीतील उमेदवारांनी SEBC अथवा इतर मागासवर्ग असा विकल्पाचा दावा केला आहे, परंतु NCL बाबत कोणताही दावा केला नाही. अशा उमेदवारांना त्यांनी यापूर्वी आयोगाच्या शुद्धीपत्रकास अनुसरून दिलेल्या विकल्पाच्या दाव्यानुसार त्यांची SEBC अथवा इतर मागासवर्ग वर्गवारीचा पूर्व व मुख्य परीक्षेसाठी दावा त्यांचे NCL प्रमाणपत्र मुलाखतीच्या टप्प्यावर तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून ग्राह्य धरण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि या संदर्भात दिनांक पाहू शकता 29 मार्च 2025 रोजी शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले. तसेच या निर्णयामुळे दिनांक 12 मार्च 2025 रोजीच्या निकालामध्ये सुधारणा करून सुधारित निकाल दिनांक 29 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता.
सुधारित निकालाप्रमाणे पाहू शकता नव्याने पात्र ठरलेल्या आर्थिक दुर्बल घटक वर्गवारीतील 318 उमेदवार मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरले. यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024च्या सुधारित निकालानुसार नव्याने पात्र ठरलेल्या 318 उमेदवारांना राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024च्या पूर्वतयारीसाठी पुरेसा अवधी न मिळाला नसल्यामुळे पाहू शकता दिनांक 26 ते 28 एप्रिल 2025 या कालावधीत नियोजित मुख्य परीक्षा पुढे ढकलण्याबाबत उमेदवारांकडून आपणास निवेदने प्राप्त झाली आहेत. उमेदवारांकडून प्राप्त निवेदने तसेच इतर सर्व बाबींचा साकल्याने विचार करून पाहू शकता प्रस्तुत राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 सुधारित वेळापत्रकानुसार दिनांक 27, 28, 29 मे 2025 या कालावधीत म्हणजे पाहू शकता एक महिना पुढे ढकलण्यात आली आहे. या आरक्षणाच्या अनुषंगाने पाहू शकता उद्भवलेल्या असाधारण परिस्थितीचा विचार करून परीक्षेच्या वेळापत्रकातील प्रस्तुत बदल ही एक वेळेची बाब अपवादात्मक पाहू शकता बाब म्हणून आयोगाकडून सदर निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात पाहू शकता विषयांकित परीक्षेसाठी दिनांक 18 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध अधिसूचना तसेच दिनांक 29 मार्च 2025 रोजी आणि 4 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध शुद्धीपत्रकातील इतर अटी व शर्तींमध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल होणार नाही. आयोगाच्या संकेतस्थळावर हे सगळ्या प्रसिद्धीपत्रक जे आहेत, सूचनापत्रक, शुद्धीपत्रक उपलब्ध आहेत, ते चेक केले जाऊ शकतात. आणि या पद्धतीने पाहू शकता परीक्षा जी आहे 28 एप्रिलला आयोजित होती ती पुढे ढकलून 27, 28, 29 मे म्हणजे एक महिना पुढे गेलेली आहे. या संदर्भात पाहू शकता MPSCच्या विद्यार्थ्यांचा जो आंदोलन चालू होतं, लढा चालू होता, त्याला यश मिळालेलं आहे. एक महिन्यासाठी का या जो त्यांचा अवधी देण्यात आलेला आहे तयारीसाठीचा एक महिन्यासाठीचा जास्त अवधी त्यांना आता मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने हे शुद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. अशाच महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहेत MPSC किंवा इतर सरळ सेवा भरती परीक्षेच्या या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.